पश्चिम रेल्वेची वाहतूक 20 मिनिटं उशिरानं, मध्य रेल्वेची 10 ते 15 मिनिटं उशिरानं आणि हार्बर रेल्वेची वाहतूक 10 मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईला रात्रभर पावसानं झोडपून काढलंय, त्यामुळे लोकल सेवेवर परिणाम झालाय. अनेक भागांमध्ये रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, लोकल तर तिन्ही मार्गावरच्या उशिरानं धावतायत, पण काही स्टेशन्सची नावं कळली आहेत का किंवा ठिकाणं कळली आहेत का ज्या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलंय?
तर कालपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळत आहे आणि त्यामुळे याचा परिणाम लोकल वाहतुकीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वे असेल, पश्चिम रेल्वे असेल, हार्बर रेल्वे असेल, या तिन्ही मार्गावरची वाहतूक जी आहे ती धीम्या गतीनं सुरू आहे. अद्यापही पूर्णपणे ट्रॅक पाण्याखाली गेल्याची कुठल्याही स्वरूपाची माहिती जी आहे ती सध्या उपलब्ध होत नाही. मात्र कुर्ला असेल, सायन असेल, त्याचबरोबर माटुंगा या ठिकाणी काही प्रमाणावरती पाणी जे आहे ते साचण्यास सुरुवात झालेलं आहे.
हां,
अगदी वडाळा स्टेशनच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे ते साचलेलं आहे. साचल्याचे चित्र जे आहे ते दिसून येत आहे. तर दुसरीकडे पश्चिम रेल्वे आहे ती देखील धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे सकाळीच जे कामावरती जाणारे मुंबईकर आहेत, जे घरामधून निघालेले आहेत, त्यांना लेट मार्क देखील आज लागण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
ठीक. ठीक, धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईतल्या तिन्ही मार्गांवरची लोकल सेवा उशिरानं सुरू आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे वाहतूक धीम्या गतीनं होती.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.